नमस्कार मैत्रिणींनो, आज पाहूया आपण देवीला नैवेद्य म्हणून जे कडकण्या करतो आपण, कडकण्या किंवा मग गोडपुरी. एकदम सोपी पद्धत आहे. मी हे गव्हाच्या पिठाच्याच केलं आहे. आधी गूळ आपण वितळून घेऊया. थोडं आपल्याला जसं चवीनुसार थोडासा गूळ घेतला आहे, तो वितळून घेतला आहे. 2 कप गव्हाचं पीठ घेतलं, थोडासा रवा घेतला, मोहन घेतलं 2 चम्मच तेल गरम करून आणि गुळाचं पाणी टाकून घेतलं आणि मळून घेतलं पीठ. थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार आणि थोडीशी हळद टाकायची. मी हळद टाकली नाही आहे, हळदमुळे चांगला कलर येतो, पण मी माझ्याच्यानं मी नाही टाकलेली, पण तुम्ही नक्की टाका. तर आणि अर्धा तास ठेवून द्यायचं पीठ. अर्धा तासानंतर पीठ मळून घ्यायचं पुन्हा आणि अशी मोठी पोळी लाटून घ्यायची. मोठी पोळीनंतर आपण एखादं झाकण घ्यायचं डब्याचं आणि असे गोल गोल पुऱ्या कापून घ्यायच्या. तर मीडियम साईजचं मी झाकण घेतलं आहे, त्याने कापून घेते आहे. असं केल्याने पटापट होतात आणि त्याचे काठ जे असतात ते फाटत नाहीत आणि एकसारखे पण होतात आकाराला. म्हणून मग झाकणाने असे काप करून घ्यायचे गोल गोल आणि नंतर पुन्हा लाटायचे आहेत आपल्याला, ह्या पातळ करायचे आहेत कारण थोड्याशा जाड राहतातच ह्या, म्हणून आपल्याला पुन्हा लाटून घ्यायचे आहे. म्हणजे आपल्या पुऱ्या एकदम पापडासारख्या होतील, कुरकुरीत होतील. हे बघा, साधारणशी जाडसर आहे किंवा मग असं गोल गोळा करून आपण लाटू शकतो. जी कुठली पद्धत सोपी वाटते ती पद्धत यूज करायची आहे. हे बघा, अशी लाटून घेतली, इतकी पातळ पाहिजे आपल्याला पुरी, म्हणजे कडकणी आपली जी राहील ती एकदम कुरकुरीत होईल. आणि याला चमच्याने हे करायचं, फोर्कनी, म्हणजे आपली पुरी फुगणार नाही. तर मी ज्या ह्या पोळीच्या लाटून कापून घेतलेल्या होत्या त्या लाटून घेते आणि त्याला चमच्याने भोकं पाडून थोडंसं लाटून घेते, म्हणजे मग पुरी फुगणार नाही. हे बघा, असे प्रिक करायचं चमच्याने. आणि आपल्याला जर धाग्यामध्ये ओवायचं असलं तर एक छिद्र पाडून घ्यायचं आधीच, मग नंतर पुरी तुटत नाही, काही नाही. आधीच जर छिद्र केलं. हे बघा, अशा मी लाटून घेतल्या सगळ्या पुऱ्या आणि आता तळून घेते पटापट. बघा, बिना हळदीच्या आहेत ह्या, हळद पण नाही टाकली मी. हळद टाकली की आणखी चांगला कलर येतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा जर फेसबुकला पाहत असाल तर.
तर अशा मी सगळ्या कडाकण्या तळून घेतल्या. मस्त बुडबुडे आले आहेत त्याला आणि खुसखुशीत पण झाले आहेत.